नाही, दिवसभर झोपती, रात्री खेळत असतात नुसतं म्याव म्याव म्याव. हॅलो मित्रांनो, नमस्कार. आपल्या AJAY.SHILPA VLOGS ह्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते मनापासून. मित्रांनो, तुम्हाला माहिती का शिवांश आणि आमच्या क्युटी काय करते माहिती का तुम्हाला? मस्करी चालले ह्यांच्या, म्हणजे मस्ती चाललेलं आहे, तुम्हाला दाखवते. खूप मस्ती चाललेलं आहे. आमच्या क्युटी आहे ना, खूप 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 क्यूट आहे, खूप क्यूट आहे. तुम्हाला दाखवते. हा बघा, क्युटी आणि शिवांश काय करतात दोघं बघा. मित्रांनो, तुम्हाला काय सांगावं, लय मस्ती ह्यांचं चाललेलं आहे बघा. कवापासून बघत होते मी, मला आता तुम्हालाच दाखवते, ह्यांच्या व्हिडिओज काढते एक. बघा कसं खेळतात. काय ग बाळा?
खेळतंय.
होय, तुला चावतंय काय बघ. बघा मित्रांनो, आमच्या क्युटी लय भारी आहे. त्याला दूध ठेवू की नाही ठेवू, त्याला काय म्हणजे दिवसभर ती काय तुम्हाला सांगाव, दिवसभर ती झोपती आणि रात्रीचे खेळतात. आता तर शिवांश बसलेला आहे त्यामुळे तो खेळतोय, आणि नाहीतर ती काय करायची माहिती का, दिवसभर असं म्हणजे झोपत असती, कुठं पण झोपती. बघा देवा मलाकडे, माझ्याकडे दे बरं, आण. मित्रांनो, तुम्हाला माहिती का, दिवसभर झोपत असते, काय सांगावं. रात्री आहे ना, आम्ही दारेवरती जर गेला ना, दारेवरती पाणी लावाय जाते मी आणि आहो, आणि दोघं जर गेला रात्रीच्या 12 वाजता पाणीचं लाईट आहे, तर 12 वाजता जर लाईट आला तर क्युटी माझ्यासोबत आणि आहोसोबत नेहमी जात असती, माहिती का तुम्हाला. कारण की त्याला काय वाटतात फिरायला, रात्री ती झोपत नाही, दिवसभर झोपती, रात्री खेळत असतात नुसतं म्याव म्याव म्याव. मित्रांनो, तुम्हाला काय सांगू आहे ना, आम्हाला झोपून देत नाही माहिती का. मित्रांनो, गेली पडून, माहिती का तुम्हाला, रात्री पण झोपून देत नाही. काय सांगू तुम्हाला, दूध ठेवलं ना तर दूध पियत नाही, आणि बाहेर जाऊन किडा असं म्हणजे किडा आणि काय पाल, पाल म्हणतात ना, पाल किडा हे सगळं खात असतात. आता शिवांश गेलेला आहे त्याला धरायला, पण ते आणला घेऊन बघा. मित्रांनो, तर काय सांगू, तू खरं सांगते, पाल साप काही दिसलं ना तर खात असती माहिती का. साप बारीक दिसलं ना त्याला सोडत नाही, एवढी एकदम से शरारती झालेला आहे, एकदम लय मस्ती करतात मित्रांनो, काय सांगू तुम्हाला.
लय मस्ती करते. आणि मित्रांनो, त्याचं नाव मी ठेवलेलं आहे क्युटी. कसं आहे नाव नक्की सांगा. आणि लय क्यूट आहे. लय लहान होती तेव्हापासून आम्ही आलेलो होते. आमचे आहोचं मित्र आहे, त्यांनी आम्हाला दिले होते, सागर दादा म्हणून. मित्रांनो, जर मला पाल दिसलं ना, पाल मला लय भीती वाटते. पाल अगर बघितलं मी, जर मी बघितली तर मला खूप भीती वाटते. मी घराच्या बाहेर दिसणार आहे, माहिती का? मला लय भीती वाटते. पण जेव्हापासून माझी क्युटी आली ना, तेव्हापासून मला पालाची भीती वाटत नाही. कारण की हा आमची क्युटी आहे ना, पालाला पळून टाकतात, पळून घेतात, पळून. मित्रांनो, लय घाण आहे हो, काय पण खाती माहिती का तुम्हाला? जा पण गेले मित्रांनो. तर मित्रांनो, हा आमच्या क्युटीचे ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि भेटूया न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वजण काळजी घ्या आणि स्वतःचं पण, आपल्या घरच्यांचं पण काळजी घ्या. Bye bye.